नमस्कार मंडळी, मी नितेश कदम तुमचं डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे, जिथे आपण शिकतो डिजिटल स्किल्स, तेही अगदी साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये. मंडळी, तुम्हाला स्वतःचं प्रमोशनल पोस्टर हवंय तेही मोबाईलवरून, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण बघणार आहोत Canvaवरून 5 मिनिटांमध्ये कसं प्रोफेशनल आणि अट्रॅक्टिव्ह पोस्टर्स बनवायचे. तर चला मग आपण आज सुरुवात करूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया.
सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं, पिंटरेस्टमधनं आपण जे पोस्टरला जे बॅकग्राऊंड लागणार आहे ते इथनं आपण डाउनलोड करू.
इथे affiliate marketing poster background search करायचं.
हे असे तुम्हाला याच्या पोस्टर मिळतील याच्यामधले. हा तुम्ही यातला कुठला जर एक सिलेक्ट केला, असं हे ओपन केलं ना, तर याच्यामध्ये परत खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. बघा, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये पोस्टर्स मिळतात. यातला तुम्ही कुठला याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता. आता आपण हा घेऊया. चला,
इथे क्लिक करा, डाउनलोड इमेजवर क्लिक करा, तुमची इमेज गॅलरीमध्ये सेव्ह होईल. आता पहिल्यांदा Canva open करा. इथे ॲफिलिएट मार्केटिंग पोस्टर सर्च करायचं.
ॲफिलिएट मार्केटिंग, हा बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं रेडीमेड तयार असलेलं तुम्हाला याच्यामध्ये पोस्टर्स मिळतात.
इथे मी हा सिलेक्ट करतो.
हा पोस्टर आता आपला इथे ओपन झालेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय चेंज करायचं आहे तर तुम्ही इथे डायरेक्ट त्याच्यावर क्लिक करायचं. आता
इथे मी फोटो ॲड करून घेतो. आता हा फोटो आपण जिथे ॲड करायचा तिथे आपण ड्रॅग करायचा आणि तिथे ठेवायचा. फोटो तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तिथे ॲडजस्ट करायचा. इथे तुम्ही हवा तसा टेक्स्ट इथे ॲड करू शकता किंवा असलेला टेक्स्ट तुम्ही रिमूव्ह करू शकता. इथे तुम्ही टेक्स्टचा फॉन्ट चेंज करू शकता.
खाली जाऊन तुम्ही इथे फॉन्ट चेंज करू शकता. तुम्हाला कुठला पाहिजे तुम्ही याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता. आता याचा इफेक्टमध्ये जायचं, त्याचा टेक्स्टचा इफेक्ट तुम्ही याच्यामध्ये चेंज करू शकता. कलरमध्ये कलर चेंज करू शकता. आता हा कलर मला एकदम भडक वाटतोय, सो याचा मी कलरसुद्धा चेंज करू शकतो. बघ, आता सिलेक्ट केला तिथे मी आता, आणि आता याच्यातनं मी त्याचा कलर चेंज करतोय.
याप्रमाणे तुम्ही कोणत्याही शेपचा टेम्पलेट्समधील कलर चेंज करू शकता.
आपला टेक्स्ट असेल ना जागा याच्यामध्ये, आता इथे तुम्ही टाकू शकता.
इथे तुम्ही तुम्हाला जो पाहिजे तुम्ही टेक्स्ट याच्यामध्ये ॲड करू शकता.
कॉपी केला, वरती परत तोच मला फॉन्ट पाहिजे. सो काय करायचं, स्मार्टफोन याच्यामधनं घ्यायचं. बघा, हा घेतला तरी चालेल, ग्राफिकमध्ये लगेच मिळून जाईल तुम्हाला. इथे तुमचा मोबाईल नंबर ठेवायचा. ओके, त्या एलिमेंटना ग्रॅडियंट घ्यायचं, व्हाईट दिसतं बॅकग्राऊंड, ग्रॅडियंट घेतला, इथे वन साईड ॲडजस्ट केला. ओके, आणि हा इथे फक्त असं फिरवायचा. आणि तुम्हाला असं वाटलं ट्रान्सपरन्सी याची कमी करायची, अजून तुम्ही इथनं ट्रान्सपरन्सी चेंज करू शकता, किंवा कलर पाहिजे तुम्ही कलर याच्यामध्ये चेंज करू शकता. ओके, आता आपला जो ग्रॅडियंट आहे तो वरती आहे, त्याला काय करायचं, पहिला बॅकला ठेवायचं. आपला नियम नावाच्या वरती आपला ग्रॅडियंट बसलेला आहे. सो काय करायचं, पोझिशनमध्ये जायचं आणि टू बॅक करायचं. आता आपली टेक्स्ट बघा वरती हायलाईट दिसत जास्त, तर हा ब्लॅक दिसतोय कलर, याचा आपण कलर चेंज करूया. देवनागरी मराठीसाठी फॉन्ट सर्च करायचं.
इथे तुम्हाला पाहिजे तेवढे मराठी फॉन्ट मिळते, त्यातला कुठलाही सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे तुमचा अट्रॅक्टिव्ह प्रोमोशनल पोस्टर तयार झाला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.